श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह श्री बालाजी सहकारी साखर कारखाना मर्यादित केशवनगर इथं यांच्या आकर्षक प्रांगणामध्ये दिनांक 8 डिसेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024 पर्यंत श्री बालाजी महोत्सव भव्य यात्रेचं आयोजन केलंय. श्री बालाजी मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट, माननीय सुनील बाबासाहेब धाबेकर व यात्रा महोत्सव कमिटी केशवनगर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आमच्या इथं सालाबादप्रमाणे श्री बालाजी भगवान यांच्या कृपेनं श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन केलं असून महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांच्या कीर्तनाची मेजवानी व भाविक भक्तांची भूक भागवण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. तरी कृपया भाविक भक्तांनी या सुवर्ण संधीचा आवश्यक लाभ घ्यावा व आपल्या पदरी पुण्य पाडून घ्यावे आणि कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहावे ही केशवनगर गावकऱ्यांच्या वतीनं नम्र विनंती. भागवत ग्रंथाचे सुश्राव्य वाचन हरिभक्तपरायण बळीराम महाराज दौड अकोला यांच्या वाणीतून दररोज सकाळी 9 ते 12, दुपारी 2 ते 5 भागवत कथा वाचन होईल. सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ आणि रात्री 9 ते 11 नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन सेवा होईल. दिनांक 8 डिसेंबर 2024 रोजी रविवारी हरिभक्तपरायण बाबुराव महाराज तुडसे पुसद यांचं कीर्तन होईल. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी सोमवारी श्री हरिभक्तपरायण शिवाजी महाराज झांबरे, शिवचरित्रकार श्री संत दत्तूजी महाराज वंशज बरफगाव. दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी मंगळवारी हरिभक्तपरायण सोपान महाराज शास्त्री आळंदी. दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी बुधवारी हरिभक्तपरायण सागर महाराज काचोळे कन्नड छत्रपती संभाजीनगर. दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी गुरुवारी हरिभक्तपरायण शिवदास महाराज जंगले शास्त्रीनगर माजलगाव बीड. दिनांक 7 डिसेंबर 2013 डिसेंबर 2024 रोजी शुक्रवारी हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज समगा. दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी शनिवारी दुपारी 2 ते 5 वाजेपर्यंत केशवनगर गावातून रथयात्रा निघेल. नंतर रात्री 9 ते 11 श्री हरिभक्तपरायण गंगाधर महाराज मुंडे सावरगाव लोणार. दिनांक 15 डिसेंबर 2024 रोजी रविवारी हरिभक्तपरायण बळीराम महाराज दौंड अकोला यांचं काल्याचं कीर्तन सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत होईल. नंतर दुपारी 3 वाजता महाप्रसादाचं आयोजन केशवनगर गावकर यांनी केलंय. तरी या महाप्रसादाचा सर्व परिसरातील भाविक भक्तांनी अवश्य लाभ घ्यावा.